पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील नव्या सरकारचं खातेवाटप नुकतंच जाहीर करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महत्त्वाची खाती भाजपाकडे ठेवल्याचं या खातेवाटपातून बघायला मिळतंय. भाजपाने अनेक मित्रपक्षांच्या नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपदं दिली आहेत, मात्र महाराष्ट्रातील मित्रपक्षांवर अन्याय केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात 7 खासदार असणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केवळ एका राज्यमंत्रीपदावर समाधान मानायला लागलं असून इतर सगळे महाराष्ट्राचे खासदार हे भाजपाचेच आहेत. एक खासदार असणाऱ्या अजित पवार यांच्या पक्षाला तर मोदी सरकारने डच्चूच दिलाय, पण लोकसभेत एकही खासदार नसलेल्या रामदास आठवलेंच्या पक्षाला मात्र मंत्रिपद देण्यात आलंय. एकही खासदार नसूनही दरवेळेस रामदास आठवलेंच्या पदरात नेमकं मंत्रिपद कसं पडतं? यामागची मोदी सरकारची नेमकी स्ट्रॅटेजी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. 2024च्या निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारच्या मंत्रिमंडळात सलग तिसऱ्यांदा रामदास आठवले यांना केंद्रीय मंत्रिपद देण्यात आलं. सध्या आरपीआयचा एकही खासदार केंद्रात किंवा एकही आमदार विधानसभेत नाही, पण तरी मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये रामदास आठवले यांची सीट फिक्स कशी असते यावर बऱ्याच लोकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं. एक खासदार निवडून येऊन देखील अजित पवार यांच्या खासदाराला मंत्रिमंडळात स्थान नाही, परंतु आठवलेंच्या मंत्रिपदाला मोदी सरकार नेमकं का धक्का लावू इच्छित नाही? भाजपाला खरंच त्यांचा फायदा होतो का? 2014 पासून रामदास आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात आहेत. आठवले हे स्वतः राज्यसभेचे खासदार आहेत. एप्रिल 2026 ला आठवलेंचा खासदार पदाचा कार्यकाळ संपतोय, त्यामुळे 2026 पर्यंत तरी आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असतील हे स्पष्ट झालंय. याआधी रामदास आठवले हे मुंबई आणि पंढरपूर लोकसभेतून निवडून गेले होते. त्यांचा जन्म सांगलीचा, पुढे शिक्षणासाठी ते मुंबईत आले आणि दलित चळवळीत सक्रिय झाले. इतकंच नव्हे तर दलित पॅन्थरचे ते एक महत्त्वाचे नेते होते. त्यावेळी दलित पॅन्थरचा बोलबाला सर्वत्र होता आणि यातूनच रामदास आठवले यांचा चेहरा लोकांना माहीत झाला. त्यानंतर आठवले पुढे खासदार झाले. कधी काँग्रेस तर कधी भाजपा यांना साजेसं त्यांनी राजकारण केलं. गमतीत असंही म्हटलं जातं की सत्ता कुणाचीही असो, आठवलेंची सीट ही पक्की असते. ज्येष्ठ पत्रकार प्रशांत दीक्षित यांच्या म्हणण्यानुसार आठवले हे मोदींसाठी दलितांचा एक सिम्बॉलिक चेहरा आहे. महाराष्ट्रात आजही आठवले यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. मतांचा फारसा फायदा भाजपला होत असला किंवा नसला तरी आठवले यांना सोबत ठेवणं भाजपला फार गरजेचं वाटतं. सोशल इंजिनिअरिंग सारख्या प्रयोगातून भाजपाने दलितांमध्ये आपला दबदबा निर्माण केलाय. उत्तर प्रदेशात 2014 व 2019 मध्ये दलित मतदार आपल्याकडे वळवण्यात भाजपला चांगलंच यश मिळालं. इतकंच नव्हे तर यंदा भाजपच्या काही नेत्यांनी संविधान बदलायची भाषा देखील केली. त्यावेळी आठवलेंसारख्या नेत्याने केलेली पाठराखण भाजपासाठी फायदेशीर ठरली. नरेंद्र मोदी हेच संविधानाचे रक्षक आहेत, ते सामाजिक न्याय आणि आरक्षणाचे पुरस्कर्ते आहेत असं ठणकावून सांगत आठवलेंसारख्या नेत्याकडून एक स्ट्रॉंग मेसेजही समाजात गेला आणि याचा सर्वात जास्त फायदा विरोधकांपेक्षा भाजपाला झाला. कदाचित अशाच राजकीय खेळीसाठी भाजपा आठवलेंना जवळ करतं असं मत काही राजकीय विश्लेषकांनी मांडलंय. 70च्या दशकात राजा ढाले यांनी maharashtra त दलित पॅन्थरची सुरुवात केली. राजा ढाले, नामदेव ढसाळ यांच्या पाठोपाठ आठवले यांनी दलित पॅन्थरचं नेतृत्व केलं. दलित पॅन्थर बरखास्त केल्यानंतर 90च्या दशकात सुरुवातीला आठवले यांनी राजकारणात एंट्री घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक गट पडले. त्यातूनच Republican Party of India Athawale गट याची स्थापना झाली. पुढे ते आमदार झाले आणि शरद पवार यांच्या सरकारात त्यांनी समाज कल्याण, राज्य परिवहन आणि रोजगार हमी योजना मंत्री म्हणून काम पाहिलं. 2009च्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांनी अनेक वर्षापासूनची शरद पवार यांची साथ सोडली. नंतर सत्तेचं वारं भाजपच्या दिशेने वाहू लागलं आणि मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं. जर सत्तेत असू तर त्याचा दलित समुदायाला फायदा होईल या विचारावर आठवले ठाम होते व अजूनही आहेत आणि यामुळेच त्यांची मंत्रिमंडळातील सीट फिक्स असल्याचं सांगितलं जातं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान प्रचारामध्ये रामदास आठवलेही भाषण करताना दिसून आले, पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. एकूणच आता रामदास आठवलेंच्या आरपीआयचा दलित मतदारांवरील प्रभाव कमी होऊ लागल्याचं या निवडणुकीदरम्यानही जाणवलं. खरं तर शिर्डीची जागा आठवले यांना हवी होती, शिवाय कॅबिनेट मंत्रिपदही त्यांना हवं होतं, परंतु दोन्ही गोष्टी त्यांना मिळाल्या नसून त्यांनी मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपदावर काम करण्याचा निर्णय घेतलाय. एकही खासदार किंवा आमदार नसूनही मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळवणाऱ्या रामदास आठवले यांची ही तिसरी टर्म कशी असेल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.